हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे रसरशीत गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम कसे बनवायचे, तेही अगदी मार्केटसारखे, जे मार्केटमध्ये मावा गुलाबजाम मिळतात त्याला टक्कर देणारे हे गुलाबजामुन अगदी आपण घरच्याच सामग्रीमध्ये बनवणार आहोत आणि बनवायला तर खूपच सोपे आहेत आणि पाहू शकता किती रसरशीत झालेले आहेत. आतपर्यंत याच्या पाक मुरलेला आहे, पाहू शकता. एकदम माउथ मेल्टिंग आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण इथे चासणी बनवून घेऊयात. तर 1 ग्लास साखरेसाठी मी 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि साखर विरघळल्यानंतर 3 ते 4 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर शिजू द्यायचं आणि थोडीशी चिपचिपी अशी चासणी आपल्याला बनवून घ्यायची आहे, जशी आपण इतर गुलाबजामुनसाठी बनवतो त्या पद्धतीने. आणि इथे मी 1 इलायची क्रश करून टाकलेली आहे, पाहू शकता फ्लेवरसाठी. तुम्ही हवं तर याच्यामध्ये केसरसुद्धा घालू शकता. तर चासणी शिजेल तोपर्यंत आपण इथे डो तयार करून घेऊया. तर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप इथे मी मिल्क पावडर घेतलेला आहे. याने आपल्या गुलाबजामुनला माव्याची टेस्ट येते. आणि अर्धा चम्मच खायचा सोडा घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. खूपच यम्मी होतात. जर एकदा तुम्ही बनवले तर तुम्ही खव्याचे गुलाबजामुन बनवायला विसरून जाल, इतके भारी होतात. तर थोडं थोडं दूध घालून आपण हे डो व्यवस्थित मळून घेऊ. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, सैलसर असा आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला अर्ध कपच दूध लागणार आहे. तर इथे पाहू शकता थोडंसं पातळ झालेलं आहे, तर घाबरण्याचं बिलकुल टेन्शन नाही. थोडंसं 1 चमच याच्यामध्ये तूप घालायचं आहे आपल्याला आणि थोडंसं हातालाही तूप लावायचं आहे आणि व्यवस्थित परत एकदा याचा डो मळून घ्यायचा आहे. आणि थोडं पातळ झालं तर त्याचे गुलाबजामुन आणखीनच सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे मळता मळता थोडं पातळ झालं तर टेन्शन घ्यायची बिलकुल गरज नाही. 5 मिनिट तसंच ठेवायचं आणि नंतर तूप लावून परत एकदा मळून घ्यायचं. तर पाहू शकता किती मस्त असा आपला डो तयार झालेला आहे. जसं आपण गिट्सचं पॉकेट आणतो त्या पद्धतीचाच इथे डो तयार झालेला आहे, पाहू शकता. तर आता याचे गुलाबजामुन बनवायला घेऊयात आपण. डो आपला व्यवस्थित सेट झालेला आहे. तर दोन्ही हाताच्या मदतीने गोल गोल करत तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हे गुलाबजामुन बनवू शकता. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने बनवून घेणार आहे. तर इथे पूर्ण गुलाबजामुन मी या शेपमध्ये बनवून घेणार आहे. तुम्ही छोटे मोठे कसेही बनवू शकता.
तर पूर्ण गुलाबजामुन मी इथे बनवून घेते. तर पाहू शकता इकडे आपली चासणीसुद्धा झालेली आहे. तर चासणी घट्ट होऊ नये त्यासाठी इथे मी 2-3 थेंब लिंबाचा रस घातलेला आहे आणि पूर्ण गुलाबजामुन इथे आपले तयार झालेले आहेत. आणि साईडला मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाहू शकता मी थोडासा ड्रॉप टाकला होता तर ते एकदम वरती आला. तर या स्टेपला आपल्याला पूर्ण गुलाबजामुन सोडून घ्यायचे आहेत, एका शिफ्टमध्ये जेवढे बसतील तेवढे. आणि गॅस मीडियमच ठेवलेला आहे, जास्त कडक तेल नाही करायचं. मीडियम तेल गरम झालं की आपल्याला गुलाबजामुन सोडायचे आणि मीडियम गॅसवरच व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडने लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन व्यवस्थित तळले की आतमध्ये सुद्धा व्यवस्थित मुरतात आणि जर गरम गरम तेलामध्ये तळले एकदमच लाल होतात आणि मग आतमध्ये कच्चेच राहतात, त्याच्यामुळे आतमध्ये पाक मुरत नाही. म्हणून आपल्याला कमी गॅसवर वेळ लागला तरी चालेल पण व्यवस्थित तळून घ्यायचे. तर दुसरी शिफ्टसुद्धा मी इथे तळण्यासाठी सोडलेली आहे. आता पाहू शकता इथे मी गरम गरम चासणीमध्ये हे गुलाबजामुन सोडत आहे. गुलाबजामुन थोडे थंड झाले होते, मी चासणी परत थोडी गरम करून घेतलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 तास असंच ह्या पाकामध्ये मुरत ठेवायचं आहे. 2 तासानंतर आपण पाहणार आहोत. तर वरती झाकण ठेवायचं नाही, आपल्याला हे उघडंच ठेवायचं आहे. झाकण ठेवलं तर गुलाबजामुन गिजगीज होतील. तर हे पाहू शकता 2 तासानंतर किती रसरशीत अगदी माउथ वॉटरिंग हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत आपले. तर इथे मी एक तोडून सुद्धा दाखवते. तर पाहू शकता इथे मी चाकूच्या मदतीने कट करून दाखवते. एकदम सुपर सॉफ्ट आपले हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तोंडाला पाणी सुटेल असे हे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय चॅनलवरून जाऊ नका. धन्यवाद.